नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. I R F C Indian Railway Finance Corporation Limited कंपनीने माहिती दिली की कंपनी तीन हजार एकशे सत्तर कोटी प्रकल्पासाठी एल वन बिडर घोषित करण्यात आली आहे. झारखंड कोळसा ब्लॉक विकसित करण्यासाठी कंपनीने सर्वात कमी बोली लावली आहे. मंगळवारी I R F सीचा शेअर सहा टक्क्यांच्या वाढीसह एकशे छत्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Hathway Cable and Datacom Limited कंपनीने तिमाही निकाल जाहीर केलेत. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत कंपनीचा नफा आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या त्याच तिमाहीच्या तुलनेत कमी झाला आहे. नफा बावीस पॉईंट चार कोटींवरून तेरा पॉईंट सहा कोटींवर आला आहे. मात्र कंपनीचे उत्पन्न वाढले. कंपनीचे उत्पन्न पाचशे चार पॉईंट सहा कोटींवरून पाचशे अकरा पॉईंट दोन कोटींवर गेले आहे. एबिटा ब्याऐंशी पॉईंट एक कोटींवरून त्र्याऐंशी पॉईंट एक कोटींपर्यंत वाढला आहे. एबिटा मार्जिन सोळा पॉईंट तीन टक्क्यांवर अपरिवर्तित राहिले. मंगळवारी हॅथवे केबल अँड डाटाकॉम लिमिटेडचा शेअर पाच टक्क्यांच्या वाढीसह पंधरा पॉईंट सव्वीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. अदानी ग्रीन एनर्जी कंपनीने माहिती दिली की कंपनीच्या सबसिडरीने गुजरातमधील खावडा येथे वारा सौर हायब्रिड प्रकल्पासाठी म्हणजेच विंड पॉवर हायब्रिड प्रकल्पासाठी सत्तावन्न पॉईंट दोन मेगावॅटचा वारा ऊर्जा घटक म्हणजेच विंड पॉवर कंपोनंट सुरू केला आहे. यासह कंपनीची एकूण कार्यरत रिन्युएबल एनर्जी उत्पादन क्षमता अकरा हजार सहाशे सहासष्ट पॉईंट एक मेगावॅटवर पोहोचली आहे. मंगळवारी अदानी ग्रीन एनर्जीचा शेअर तेरा पॉईंट पाच टक्क्यांच्या वाढीसह एक हजार दहा रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. वेदांता लिमिटेड वेदांता लिमिटेड कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीला आर्थिक वर्ष दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीससाठी ब्याण्णव पॉईंट सहा कोटींची टॅक्स डिमांड नोटीस आणि पेनल्टी ऑर्डर प्राप्त झाली आहे. मंगळवारी वेदांता लिमिटेडचा शेअर चार पॉईंट चौतीस टक्क्यांच्या वाढीसह चारशे एकतीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. शॉपर्स स्टॉप शॉपर्स स्टॉप कंपनीने तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा, उत्पन्न आणि एबिटा आणि एबिटा मार्जिन यामध्ये वाढ झाली आहे. कंपनीचा नफा छत्तीस पॉईंट नऊ कोटींवरून बावन्न पॉईंट दोन कोटींवर गेला आहे. उत्पन्न एक हजार दोनशे सदतीस पॉईंट पाच कोटींवरून एक हजार तीनशे एकोणऐंशी पॉईंट पाच कोटींपर्यंत वाढले. एबिटा दोनशे सतरा पॉईंट चार कोटींवरून दोनशे पंचेचाळीस पॉईंट सात कोटींपर्यंत वाढला आहे. तर एबिटा मार्जिन सतरा पॉईंट सहा टक्क्यांवरून सतरा पॉईंट आठ टक्क्यांवर सुधारले आहे. मंगळवारी शॉपर्स स्टॉपचा शेअर तीन पॉईंट पंचवीस टक्क्यांच्या वाढीसह सहाशे पंचवीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
बनारस हॉटेल्स. बनारस हॉटेल्सने तिसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीच्या नफ्यात, उत्पन्नात, एबिटा आणि एबिटा मार्जिनमध्ये वाढ झाली आहे. कंपनीचा नफा अकरा पॉईंट तीन कोटींवरून तेरा पॉईंट सहा कोटींपर्यंत वाढला आहे. उत्पन्न तेहतीस पॉईंट सहा कोटींवरून अडतीस पॉईंट नऊ कोटींपर्यंत वाढले आहे. एबिटा पंधरा पॉईंट नऊ कोटींवरून अठरा पॉईंट सात कोटींपर्यंत वाढला आहे. तर तर एबिटा मार्जिन सत्तेचाळीस पॉईंट तीन टक्क्यांवरून अठ्ठेचाळीस टक्क्यांपर्यंत सुधारला आहे. मंगळवारी बनारस हॉटेलचा शेअर दोन पॉईंट पंचवीस टक्क्यांच्या वाढीसह आठ हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. सुला विनयार्ड्स. सुला विनयार्ड्सने तिसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीचे एकूण उत्पन्न शून्य पॉईंट सात टक्क्यांनी कमी झाले असून कंपनीचे उत्पन्न दोनशे एकोणीस कोटींवरून दोनशे सतरा पॉईंट तीन कोटींवर घटले आहे. मात्र कंपनीच्या स्वतःच्या ब्रँडचे उत्पन्न एकशे ब्याण्णव पॉईंट आठ कोटींवरून एकशे चौऱ्याण्णव पॉईंट सात कोटींवर वाढले आहे. वाईन टुरिझममधून होणारे उत्पन्न चौदा पॉईंट सात कोटींवरून सोळा पॉईंट चार कोटींपर्यंत वाढले आहे. मंगळवारी सुला विनयार्ड्सचा शेअर शून्य पॉईंट सत्तर टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे चौऱ्याहत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. मोरपेन लॅबोरेटरीज. मोरपेन लॅबोरेटरीज कंपनीने वैद्यकीय उपकरण व्यवसाय वेगळा करण्यास मान्यता दिली आहे. हा व्यवसाय मोरपेन मेडटेककडे हस्तांतरित करण्यात आला आहे. वैद्यकीय उपकरण व्यवसायाचे विभाजन तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. मंगळवारी मोरपेन लॅबोरेटरीजचा शेअर पाच पॉईंट शून्य सात टक्क्यांच्या वाढीसह अडुसष्ट पॉईंट एकवीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. M K global financial services. गुंतवणूकदार डॉली खन्ना यांनी तिसऱ्या तिमाहीत कंपनीतील आपला हिस्सा शून्य पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांनी वाढवला आहे. आता डॉली खन्ना यांचा कंपनीतील एकूण हिस्सा दोन पॉईंट शहात्तर टक्के इतका झाला आहे. मंगळवारी एम के ग्लोबल फायनान्शियल सर्व्हिसेसचा शेअर पाच टक्क्यांच्या वाढीसह दोनशे सत्त्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. ग्लेनमार्क लाईफ सायन्सेस लिमिटेड कंपनीने नाव बदलण्याची प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. आता कंपनीचे नवीन नाव अलाइव्ह लाईफ सायन्सेस लिमिटेड असेल. कंपनीने दिलेल्या माहितीनुसार कंपनीला नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संचालक मंडळाकडून आणि सत्ता सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी भागधारकांकडून या नाव बदलासाठी मंजुरी मिळाली होती. मंगळवारी ग्लेनमार्क लिमिटेडचा शेअर दोन पॉईंट शहात्तर टक्क्यांच्या वाढीसह एक हजार सोळा पॉईंट दहा रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.